मित्रांनो, आता आम्ही चहा प्यायला थांबलो इथे. कोकण रत्न अमृततुल्य चहा. तर आता आम्ही गोंधळाला पोचलो आहोत. चला तर मग.
बाई तू माझी आई, तू तुळजा भवानी माझी आई. आज जंगल्याने तुझा माझ्या आज गोंधळ मांड भरला, तू माझ्या आई पावन करून घे. काय जरी चुकला असेल माझ्या आज भंडारा ठेवलेला, आई पानाचा विडा, आई तुझा बेल भंडारा, आई आटी ओटी, आई हिरवी साडी चोळी, आई तुझा करंडा फणी, आई हो मान तुझा ठेवलेला, तो पावन करून घे. आम्ही राखान रखवाली कर, सगळ्याच ते दे, लेकराबाळांचा सांभाळ कर. आई माझ्या आई, सगळी लेकरं तुझी आज तुझ्या जत्रेला आल्यात आहे, त्यांची राखान रखवाली करावी. मोठ्या नाट्याची मर्याद कर. काय कोणाचा आडवा असलं गणभावाचं ते ते बाजूस कर. असलेलं दैवत तुम्ही राजी व्हावा. तू मुंजा पद्मावती देव, उभा रवळवा सांडवलची पांढर, आज जंगल्याची पांढर तू मोहरे लाग, राखान रखवाली कर. छोट्याचा हात तोडून टाक. आई तू अडक्याची भवानी, 1.25 रुपयाचा विडा, आई तुझा 12 रुपयाचा गोंधळ, आई तुझी देवटी मशाल, आई स्वामी ठेवलेली हा, ही पाहून करून घ्यावावी. काय चुकलं असलं मकलास करावं. काही गावाचा जाप असेल, गावाच्या चौकटीत नाही असेल ते तो फेटाळून लावावा. तिथल्या स्वतःची समज घाल, गावच्या मनाची समज घाल. आई पांढर तू राजीव हो, 360 तळाची तू पांढर मारलेल्या हळीला ओ म्हण, आई हळीला कान देऊन अग्रवाला उभी राहून, आई सव्वा खंडी तू फावे, आई बेल भंडारावे, आई पानाच्या इड्यावे, आज तू राजी हो आणि केलेलं काम श्रीमाने असल्याचा सांभाळ कर. हर हर
तर मित्रांनो, आता गाराणं घालून झालंय आणि आता पूजेला सुरुवात केली आहे. तर बघू आता पुढे काय होतंय ते.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो आहे आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.